दिवाळीच्या निमित्तानं सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. हा एक वेगळी आगळी वेगळी दिवाळी.
निर्बंध लादले आणि काही जरी झालं तरी माणसाची एक प्रवृत्ती असते सण साजरा करायची. त्याच्यावरती काय जे काही आपण त्यांनी निर्बंध लावलेले आहेत किंवा अमक्या अमक्या डेसिबल पर्यंतचे उडवले पाहिजे किंवा याच्या फुटपट्ट्या कुठे आहेत, मोजमाप कुठे आहे, अजून याचे सर्व गोष्टीचे पॅरामीटर्स आणि मोजणारी यंत्रणा, कारण घराघरामध्ये सण साजरा होतो. ठीक आहे, कोर्टाचे निकाल चे कर्तव्यदक्ष आणि ट्वेंटी फोर बाय सेवन सर्वसामान्याच्या अडचणीला धावून जाणारे आपले सर्वांचे लाडके आमदार आनंदराव, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे स्नेही दिलीपराव, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रहाटे.
दोन मुली ए, मिठाई. ए दोन मुली या. ए तू एक इकडून एक एक तिकडून एक. तिकडे बघ.
थोडं थोडं ए, ए, भैया.
आता दोन मुलं या. हा. हा. नंतर तुमचा अफसान बदलून घ्यायचं. दोन मुलं या. मिठाई. हा, तिकडे तिकडे बघा फोटो. हा हा, आता आता तुम्ही तो आता आता चला, एक एकाने येत राहा. चला. नाही नाही, फटाके
ओ दिलीप भाऊ.
एक बॉक्स, फटाके का मेन बॉक्स देते का?
हाँ दो, फिर पांच जनों को दो.
मोठ्या दोन मुली.
दिख रहा नहीं और माइक के लिए जाएगी.
तीन.
थोडा ताई, थोडा थोडा मागे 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 ते आमचे माणस.
हा, आता दोन मुलं यायचे आहेत मोठे. हे बॉक्स
धनुभाऊ, ए धनु.
बॉक्सला तो. हा, आता दोन मुलं यायचे आहेत मोठे. हे बॉक्स. धन्यवाद दोन्ही आमदार महोदय. धन्यवाद दोन्ही आमदार महोदय. हा, आता दोन मुलं यायचे आहेत मोठे. हे बॉक्स.
थोडं थोडं पलीकडं. हा.
आज अ, नांदेड जिल्हा फटाका असोसिएशन, त्याचबरोबर नांदेडमध्ये विविध उपक्रम राबवणारे आमचे स्नेही अ, माननीय श्री दिलीप भाऊ ठाकूर आणि फटाका असोसिएशनचे अध्यक्ष श्री धनंजय मंत्री यांच्या संयुक्त विद्यमानं अनाथ अ, मुला मुलींना अ, नवे कपडे वाटप, त्याचबरोबर अ, मिठाई आणि फटाक्यांचं वाटप हा उपक्रम अ, ठेवलेला आहे. मनापासून मी आपल्या सर्वांचं अ, अभिनंदन करतो, कौतुक करतो. माननीय दिलीप ठाकूर हे सातत्याने नांदेड शहरामध्ये विविध उपक्रम अ, गोरगरिबांसाठी आणि सर्वसामान्य माणसांसाठी राबवत असतात. त्या अंतर्गत अनोखा उपक्रम आज त्यांनी हा राबवलेला आहे आणि धनंजय मंत्री आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी त्याला साथ देऊन या सर्व मुलांसाठी नवीन कपडे, मिठाया आणि फटाके अ, दिलेले आहेत. त्यामुळं ही दिवाळी निश्चित ज्यांना आधार नाही, आईवडील नाहीत, अशा मुलांच्या जीवनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद घेऊन येणारी ही दिवाळी आहे. मनापासून या उपक्रमाला आणि आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळं अ, शेतकऱ्यांकडील जो काही आर्थिक पाया होता किंवा त्यांची आर्थिक स्थिती अत्यंत बिघडलेली आहे. आपण बघताय की मार्केटमध्ये कुठेही अ, आज ग्राहक दिसत नाही आणि हे मार्केट अतिशय थंड आहे. अशा पार्श्वभूमीवर महानगरपालिका असेल, जिल्हा प्रशासन असेल, यांच्याकडनं अजूनपर्यंत परवाने अ, या फटाके विक्रेत्यांना दिलेले नाहीत. या संदर्भामध्ये मी तातडीनं अ, जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका आयुक्त यांच्याशी बोलणार आहे. परंतु काही महानगरपालिकेतील अधिकारी मोठ्या प्रमाणावर आर्थिक मागणी या फटाक्यांच्या दुकानदाराकडे करत आहेत. अशा पद्धतीच्या काही तक्रारी आमच्याकडे केलेल्या आहेत. या संदर्भात तातडीनं आयुक्त यांना मी दखल घ्यायला सांगेन. आणि हा जो सण आहे, सर्वसामान्यांचा सण आहे, प्रत्येक घराघरात साजरा होतो, तेव्हा अ, अधिकृतरित्या या फटाके विक्रेत्यांना फटाके विक्रेत्यांना अ, फटाके विकता आले पाहिजे, यासाठी आम्ही अ, दोन्ही आमदार आज लक्ष घालत आहोत. धन्यवाद.